Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूरकरांची प्रतीक्षा संपली असून येत्या 15 ऑक्टोबरपासून सोलापूर विमानतळावरून सोलापूर मुंबई आणि सोलापूर बंगळुरू या दोन्ही मार्गांवर नियमित प्रवासी विमानसेवा सुरू होणार आहे. नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर सोलापूरला मिळणारी ही दुहेरी भेट सोयीस्कर, वेगवान आणि आधुनिक वाहतुकीकडे एक मोठे पाऊल आहे. 15 ऑक्टोबर 2025 रोजी मुंबई येथून राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या सेवेचा शुभारंभ होणार आहे. या विमानसेवेमुळे सोलापूरकरांना राज्याची आर्थिक राजधानी मुंबई तसेच दक्षिण भारतातील औद्योगिक केंद्र बंगळुरूशी थेट जलद हवाई संपर्क मिळणार आहे. व्यापारी, उद्योजक, विद्यार्थ्यांसह भाविकांसाठीही या नव्या सेवेमुळे प्रचंड सोय होणार आहे. दोन्ही विमानसेवाचं बुकिंग 20 सप्टेंबर 2025पासून सुरू होणार असून मंगळवार, बुधवार, गुरुवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि शनिवार ही सेवा मिळणार आहे. सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी VGF मंजूर केल्याने या सोलापूर मुंबई विमानसेवेचा मार्ग मोकळा झाला आहे. याबद्दल मुख्यमंत्री आणि महायुती सरकारचे मनःपूर्वक धन्यवाद. मोदी सरकारच्या माध्यमातून या विमानतळाची निर्मिती केल्यानंतर प्रत्येक विमानसेवा सुरू करण्यासाठी आपले विविध पातळ्यांवर प्रयत्न सुरू होते, ज्याला आता यश आले आहे. मुंबई आणि बेंगलोर या दोन सेवा सुरू होणे हा सोलापूरच्या विकासाचा महत्त्वाचा टप्पा आहे. सोलापूरसारख्या ऐतिहासिक, औद्योगिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाच्या शहराला थेट मुंबई आणि बंगळुरूशी जोडणं ही काळाची गरज होती. या हवाई सेवेमुळे सोलापूरकरांचा प्रवास वेळ वाचणार आहेच, शिवाय या भागात गुंतवणूक, रोजगार निर्मिती आणि पर्यटनाला चालना मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या विकसित भारत या संकल्पनेत सोलापूरचा अधिक प्रभावी सहभाग होईल.
नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर सोलापूरवासियांसाठी सोलापूरची विमानसेवा सुरू व्हायची बातमी ही म्हणजे खरोखरच एक गोड बातमी. केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री माननीय मुरलीधर मोहोळ साहेबांनी मला आज संध्याकाळी 4-4:30 वाजता मोबाईलवरून ही शुभवार्ता कळवली आणि मला सांगितलं की संपूर्ण सोलापूरवासियांच्या अपेक्षा पूर्ण करायचे काम माननीय देवेंद्रजींच्या आणि माननीय राज्यमंत्री महोदयांच्या प्रयत्नातून होत आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी IT hub declare करणे, IT हबच्या साठी तयाऱ्या सगळ्या सुरू झाल्या प्रशासनाच्या आणि त्यात मग विमानसेवेची भर पडणं म्हणजे जो शब्द माननीय मुख्यमंत्र्यांनी दिला होता निवडणुकीच्या अगोदर, एक उज्ज्वल सोलापूर, एक सोलापूरचं चांगलं भविष्य घडवण्यासाठी जे जे करता येईल ते माननीय मुख्यमंत्र्यांचे प्रयत्न हे यश आहे. मी या सगळ्या गोष्टीसाठी माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, माननीय राज्यमंत्री मोहोळ साहेब असतील, पालकमंत्री गोरे साहेब असतील, माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, या सगळ्यांनी ह्या प्रयत्नात भरपूर प्रयत्न केले. त्या सगळ्यांच्या प्रयत्नाला यश आलं. मी पुन्हा एकदा सोलापूरवासियांकडून माननीय मुख्यमंत्री आणि मुरलीधर, विशेषतः मुरलीधर मोहोळ साहेबांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. एक सोलापूरकरांसाठी दिवाळी दसऱ्याच्या तोंडावर आपण एक चांगली गिफ्ट आमच्यासाठी दिले. खूप खूप दोघांचेही धन्यवाद आणि आभार.